तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील गोरक्षक सागर पवार यांचे शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की गाई व बैल हे कसाईला न देता गोशाळेत देण्यात यावी असे आवाहन केले सागर पवार यांनी.
जय गोमाता.
Lok seva news Marathi प्रतिनिधी संदीप सूर्यवंशी, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
आज गोरक्षणाचं कार्य करणं एवढं सोपं राहिलेलं नाही. चक्क कसायाच्या सुरीपासून गोमातेला वाचवण्यासाठी चक्क अं, शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागत आहेत. आणि अं, तामळवाडीचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांनी शंभर गायी विकत घेऊन सांभाळण्याचा एक चांगला आदर्श लोकांनी घ्यावा असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि दोन महिन्यापूर्वी आपल्या वैरागच्या बाजारात प्युअर देशी गोवंश खिल्लार जातीचे सात हजारासाठी धाराशिवच्या कसायाला विकले होते. पण माननीय गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटे यांच्या सहकार्यामुळे त्या गायीचे प्राण वाचले, कारण मिलिंद भाऊंनी त्यावेळेस स्वतः सात हजार रुपये देऊन त्या गायीचे प्राण वाचवण्यास सांगितले. तरी सर्व हिंदू बांधवांना हिंदू बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या गायी कसायाला न देता गोशाळेत द्याव्या आणि आपल्या हातून देव, देश आणि धर्म याची कामे करण्याचा प्रयत्न करावा. माझं उर्वरित जीवन देव, देश आणि धर्म यासाठी समर्पित केले आहे. जय श्रीराम.